मायमाऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कर्नाटकमधील गोकाक या गावामध्ये आलेलो आहोत. गोकाकपासून सर्वसाधारण बारा ते तेरा किलोमीटर अंतरावर असणारा हा गोकाक फाॅल्स म्हणून पॉईंट पाहण्यासाठी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी प्राचीन असे हे शिवमंदिर आहे. या शिवमंदिरच्या सभामंडपामध्ये आपण आलेलो आहोत. आपण या मंदिरातील शंभू महादेवाचे दर्शन घेऊया. शिवपार्वती हर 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 महादेव. फार प्राचीन असे हे असणारे शंभू महादेवाचे मंदिर आपण पाहत आहोत. या ठिकाणीही शंभू महादेवाचे मंदिर आहे. ते आपण पाहत आहोत. या ठिकाणी शिल्प आहेत, ते शिल्पही आपण पाहणार आहोत. आपणच जवळ असणारे हे महालिंगेश्वर महादेव मंदिर आपण पाहणार आहोत. या ठिकाणी आपण शिवशंकराचे दर्शन घेऊया. शिवपार्वती हर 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 महादेव. शिवशंकराचे दर्शन घेऊन हा सभामंडप आपण पाहतोय. आता आपण मंदिराच्या परिसरामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आपण मंदिराच्या सुंदर अशा शिल्पांची पाहणी करत आहोत.
कर्नाटकमधील गोकाक या गावापासून फक्त बारा ते तेरा किलोमीटर अंतरावर असणारे हा गोकाक फाॅल्स म्हणून आपण या ठिकाणी पाहत आहोत. या ठिकाणी जमिनीमध्ये असणारे शिवमंदिराच्या दर्शनासाठी आपण निघालेलो आहोत. आपण शिवजीचे दर्शन घेऊन या ठिकाणचा सुंदर असा असणारा परिसर आणि नदी आपण पाहणार आहोत. या ठिकाणी हा धबधबा चालू आहे, नदीला पाणी आहे, त्यामुळे पाहण्यासारखं हे ठिकाण आहे. अवश्य एक वेळा या ठिकाणाला भेट द्या. निसर्गाची देणगी लाभलेले हा गोकाक फाॅल्स आपण पाहत आहोत.